रामकृष्ण हरिमाऊली. आपल्या चॅनलचं नाव आहे Deva Marathi Vlog. या चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो. आज आपण आमच्या आबाने वांगी लावली ती तुम्हाला आज मी वांगी दाखवणार आहे. आबाने वा लावलेली वांगी जून महिन्यात कोणत्या तारखेला लावली ते मला माहीत नाही, पण जून महिन्यात त्यांनी वांगी लावले पावसाच्या अगोदर. अजून ती वांगी अशी टवटवीत आणि हिरवी चार आहे ती तुम्हाला दाखवू शकतो मित्रांनो. तर चला तुम्ही बघू शकता वांग्याचा प्लॉट कसा असा हिरवा गार चरचरीत आहे आणि त्याच्यात थोडी कुठं कुठे हिरवी वांगी लागल्या. हे पावटा लावलं जून महिन्यातच पावटा लावला आहे ना बा, जून महिन्यात पावटा लावलाय ना का? जून महिन्यात लावलेला आहे त्यांनी पावटा आणि वांगी आणि मिरच्या आहेत ना का आतमध्ये. हे बघा आमच्या आबा इथं उभा आहे, ते आबाना आबा माहिती देणार. त्या जूनच्या किती तारखेला आबा पावटा लावलाय तुम्ही?
जूनच्या सात तारखेला.
म्हणजे जूनच्या सात तारखेला तुम्ही पाव मृग नक्षत्रात लागण केल्या वांग्याची आणि पावट्याची दोन्ही.
मृग नक्षत्रात
मृग नक्षत्रात लागण केली आबानी पावट्याची आणि वांग्याची. आणि आता पावसाळा हा
वांग्याची अंकुर हिरवा पन्ना दोनशे आठ तीनशे आळ तीनशे रोप, परत मंजिरी दोनशे रोप
हा हा हा
आणि मैको चार दोनशे रोपं, अशी एकूण जवळजवळ सातशे रोपं लागण केली.
हा सा त्या ज मिरग महिन्यातच,
हा मृग नक्षत्राला आणि शंभर रोप लावलं त्याचं मिरचीचं.
मृग नक्षत्रातच मिरचीची आळी.
हा मिरचीचे रोपं लावलं ती पण मृग नक्षत्रात.
हा हम्म
चारी बाजूनं पावटा चनुला पावटा टोकला
हम्म
मृग नक्षत्रात आणि सगळे एकदम टोकून पाणीचा पाण्यावर लागण केली इरिगेशन.
इरिगेशनच्या पाण्यावर लागण केलं त्यावेळेला.
हो, आणि लागण करून परत दोन एक दोन पाणी दिली. परत पाऊस चालू झाल्यानंतर पुन्हा त्याला पाण्या पाण्याबरोबर त्याला जरा आठ पंधरा दिवसात खता डोस दिला, थोडा थोडा खता डोस देऊन टाकला.
हम्म
आणि परत नंतर आळी मोठी त्या दोन वेळा लागण केल्यानंतर आठ आठ दहा दिवसानं बुरशीनाशक औषध वापरलं.
फवारणी केली बुरशीनाशकची.
हां, फवारणी नाही, बुरशीनाशक वापरलं.
हा म्हणजे ते मुळाला घालायचं असतं की
परत हां ते बुरशीनाशक बुडक्याला सोडायचं खाली जमिनीत.
बुडक्याला सोडायचं का?
आणि नंतर परत परत एक महिन्याचं परत आठ दिवसानं परत एक बुरशीनाशक परत दुसरा एक डोस दिला त्याला.
बरं, ते फवारणी होती का बुडक्याला घालायचं?
आणि ते दोन्ही पण बुडक्याला सोडायचं आणि दहा सव्वीस सव्वीस पुन्हा डोस तो पण लागण केल्यानंतर पंधरा दिवसानं तो बुडक्याला क असे कडं येडा काढून त्यात गोल कडे काढून त्यात सोडून ते मुजवून टाकला.
हम्म. हम्म.
अशा पद्धतीनं ते खत वापरणी केली. पुन्हा चार फुटावर आपलं फूट दीड फूट आळा आला की परत त्याला सरी साईडची माती तोडून त्याला भर घातली.
हम्म.
परत त्याला सातशे सातशे रुपयाचा मोठा डोस दिला.
हम्म.
फवारणी परत त्याची शेंडाळीची फवारणी, ती शेंडाळी चालू झाली की ती फ फवारणी चालू चालू ठेवायला लागते.
हम्म. हम्म.
जवळजवळ मला वाटतं आठ दिवसांना पंधरा दिवसांना अशी ती फवारणी घ्यायला लागते.
अजून फुलगाळ्या वांगी लागली ती. ही हिरवं चार प्लॉट दिसत असेल मित्रांनो तुम्हाला. आणि हा असा आमच्या आबानं केलेला आहे पावटा आहे. पावट्याला या बघू शकता तुम्ही, असं फुलाशी फुलं आली, ते फुलं गाजबारली ते पावट्याची पूर्णपणे. अजून सकड वांग्याला भरपूर अशा काळ्या त्याला तुम्ही बघू शकता मित्रांनो. पूर्ण प्लॉटाचा हिरवा चारा दिसायला गरगरीत. आणि आता पावट्याला बहार लागलेला आहे. काय काय पावट्यांना आता शेंगा सकट यायला लागल्या, तर तवर असे फुलायला लागलेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता. ह्या तवरांना असे बारके बारके शे पावट्याचे शेंगा आल्यात आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो.
परत एक दीड महिन्यात परत त्याला भर घालून परत दुसरा डोस दिला. सातशे रुपयाचा एक डोस दिला. असा मिळून जवळजवळ वीस पंचवीस किलोचा डोस दिला.
बरं, त्या डोसाचं नाव सातशे रुपयाचं सांगशील काय होतं ते?
सातशे रुपये म्हणजे त्याला ते दहा सव्वीस अशी ती वेगवेगळ्या प्रकारची खतं दुकानमधून आणून थोडी त्याचा ते डोस तयार करावा लागतो.
हा. हम्म.
आपल्याकडे माझ्याकडे दहा सव्वीस सव्वीस होतं, मी ते एक दहा पंधरा किलो घातला. आणि बाहेरची जी बारीक जे काय म्हणजे ढोस डोस जे असतो वेगवेगळ्या प्रकारचे, आपल्याला काही नाव माहीत नाही, पण ते एक दहा किलो असं मिळून पंचवीस किलो डोस वापरला.
हा. हा.
आणि मा मला वाटतं ऑक्टोबर जुलैच्या तीस तारखेला पुन्हा तो डोस वापरला.
हा.
आणि ऑक्टोबरला प परत जून जुलै ऑगस्टला परत ते फळं चालू झाले.
हम्म.
ऑगस्ट सप्टेंबर दोन महिने जवळजवळ मला वाटतं रोज एक पंचवीस किलोचा मा माल निघत होता. रोज पंचवीस किलोचा कमीत कमी हजार दीड हजार रुपये रोजचं उत्पन्न येत होतं.
रोजच्या रोज हा.
कमीत कमी ते मला वाटतं आत्ता सप्टेंबरपर्यंत म्हणजे फुल बाजार चालला होता. आता सप्टेंबरनंतर पाऊस उघडल्यानंतर जरा बाहेर कमी आला आणि आत्ता म्हणजे का आठ दिवसाला केव्हा तरी आठ दिवसाला एक वीस पंचवीस तीस किलो म निघतो माल.
हम्म. हम्म.
कमीत कमी या दीड महिन्यात कमीत कमी चाळीस हजाराचं उत्पन्न निघालं आठ गुंठ्यात.
एवढेच एवढेच आठ गुंठे.
हो. आणि अजून एक महिनाभर एक डिसेंबरचा एक पूर्ण महिना ठेवायचा आणि नंतर मग ते मग काढून परत दुसरं दुसरी लागण करायची.
हां, मग डिसेंबर नंतर ह्याच्यात लागण कशीच करणार परत तुम्ही?
डिसेंबर नंतर आता मग भुईमुग जानेवारीला भुईमुग तयार पेरायचा.
हां, ब भुईमुगाचा पेरा करायचा.
भुईमुग पुन्हा साईडला आता पा डिसेंबर पर्यंत जानेवारीपर्यंत पावटा चालू राहील ना.
हम्म.
पावटा आता पुन्हा पावटा बा बहारा झाला आहे की आता पावटा पुन्हा चणला पावटा चालू झाला म्हणजे ते एक महिनाभर चालेल आणि पुन्हा जानेवारीपर्यंत पुन्हा बाहेर पावट्याचा बहार घ्यायचा आणि परत पुन्हा वांग्याचा बहार एकदमच पुन्हा पुन्हा कमीच येतो पाक पूर्ण.
हम्म. हम्म.
त्या टायमाला काढून टाकायचं. त्याच्या साईडला पुन्हा काकडी, पुन्हा उडीद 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 पेरायचा आहे, मूग पेरायचा आणि ही वांगी काढून जा जानेवारीला परत भुईमुग अशी बाकी पिकं पुन्हा चालू होतील.
हम्म. हम्म. हम्म.
ही पाक म्हणजे मे मे महिन्यापर्यंत चालू राहते.
हां हां.
अशा पद्धतीनं हे चालू आहे अजून.
हम्म.
अजून अजून परवा आता मी परत बुरशीनाशक उभ्या झाडाला सुद्धा मग बुरशी लागते म्हणून या दोन महिन्यात पंधरा पंधरा दिवसात एका महिन्यात दोन बुरशीनाशक परत दोनदा वापरणे की.
हां, म्हणजे बुडाला सोडले का बोचा?
हा, बुडाला सोडायला लागतं कारण बुडाला ती पा पांढरी अशी पावडर तयार होती आणि बुरशी आणि त्याच्यामुळं साल पूर्ण अशी जा जमिनीबरोबर साल नाही ती अशी खाऊन टाकते बुरशी आणि ती बुरशीनं साल खाली किती वर पाण्याचा अंश वर सरकत नाही, त्यामुळे झाड पूर्ण पुन्हा सुकत जातं खाली.
हां, बुरशी. हां हां, वरण म्हणजे वरण सुकत खाली येत.
हो, वर्ण वर्ण सुकतंच आपोआप.
हां हां,
मग ती अशी बुरशीनाशक झालेली रोपं बरीचशी मी कमीत कमी पन्नास एक रोप तरी आता या वेळात बुरशीनाशक बाद झालेली काढून टाकले.
काय ते काय काढून टाकले तिकडे, हे ते किती रोप त्या साईडला टाकले.
हो, काढून टाकायला लागतेच कारण ती बुरशीनाशक ठेवून पुन्हा दुसऱ्या झाडाला पुन्हा म्हणजे बुरशी सरक.
इफेक्ट इफेक्ट जाणवतो, इफेक्ट होतो दुसऱ्यावर.
हो, अशा पद्धतीनं ते आहे. अजून पुढे चालू आहे म्हटल्यानंतर मिरची एक किलो पुन्हा चार दिवसाला आठ दिवसाला दहा किलो मिरची सापडत मिळत निघत होती शंभर आळ्याला.
हम्म.
पुन्हा काय आत त्यातनं आंतरपीक म्हणून वांग्यातनं हे आपलं दारकूचं वाघ्या घेवडा तो तो होता, त्याचं काय उत्पन्न निघालं.
हा, वाघ्या केवढा. हम्म.
असं जवळ आपल्या महिन्यात दीड महिन्यातच जवळ सरासरी चाळीस हजाराचं उत्पन्न निघालं.
म्हणजे एवढ्या थोड्या दिवसात आपलं चांगलं उत्पन्न मिळालं.
हो, दीड महिन्यात आठ गुंठ्यात आपल्याला चाळीस हजाराचं उत्पन्न निघालं म्हणजे बाकीचं कुठलं उत्पन्न एवढं निघू शकत नाही ना चार आठ गुंठ्यात.
नाही नाही नाही, ऊस पण देऊ शकत नाही एवढे आपले चाळीस हजार रुपये.
हो, सोयाबीन जर केलं तर आपल्याला तेवढं उत्पन्न चाळीस हजाराचं निघू शकत नाही ना आठ गुंठ्यात.
हम्म.
किती का आपल्याला किती गावल लई तर आठ गुंठ्यात दोन नाही तर तीन पोती, मग तीन पोतीला किती झालं दहा बारा हजार पंधरा हजार.
हम्म. पंधरा हजार रुपये, वीस हजार रुपये धरून चाला.
हो, आणि डबल उत्पन्न आपल्याला गावलं ना.
हम्म.
चालतंय. अं, मित्रांनो, आता दिलेल्या आबांनी आपल्याला माहिती आ- अंतर्गत पिकाची. जर तुम्हाला ही जर आवडली असली तर तुम्ही नक्की व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.